सावंत ओएसिस स्पोर्ट्स अरीना या भेगाळलेल्या माळावरचं हे हिरवगार रान आज सारं काही सांगून जात आहे. आज आमच्या पदार्पणातला हा तिसरा सीझन सुरू होत आहे. हे स्वप्न फक्त एकाच गोष्टीवर होतं, ते म्हणजे आमच्या रत्नागिरीतला एकतरी मुलगा आमच्या क्रिकेट ग्राउंडमधून घडावा. आणि आज हा चेहऱ्यावरचा आनंद सारं काही सांगून जातो. इथल्या मातीत ही मुलं आपल्या हक्काच्या क्रिकेट ग्राउंडवर घडत आहेत. आमच्या डोळ्यात जी स्वप्न होती ती आज आमच्या डोळ्यासमोर आहेत. सीझनचा पहिलाच दिवस रत्नागिरीतल्या भविष्याने अगदी भरून गेला होता. ही अनेक मुलं नव्या आशा डोळ्यांमध्ये घेऊन आज मैदानात उतरली होती. त्यांचे स्वप्न जगणारे पालक सुद्धा त्यांच्या सोबत होते. एकेकाळी एखादी गाडी तरी इथे येईल का अशी शंका बऱ्याच लोकांना यायची, पण आज संपूर्ण मैदान गाड्यांनी अगदी भरून गेलं होतं. यात सर्वात विशेष कौतुक करावंसं वाटतं ते म्हणजे रत्नागिरी क्रिकेट असोसिएशनचं. त्यांनी मुलांचं उत्तम भविष्य घडवण्यासाठी एक उत्तम निर्णय घेतला, तो म्हणजे आंतरराष्ट्रीय दर्जाच्या आपल्या ग्राउंडवर अंडर 14 सिलेक्शन राऊंड घेण्याचा. आपल्या सगळ्यांच्या सहकार्याने आम्ही एक एक पाऊल नेहमी पुढे टाकत आहोत. असेच शुभाशीर्वाद आमच्या पाठीशी कायम राहू देत. धन्यवाद.